बाबाचा फेटा काढून कपडे काढून उचलून देशील बाबाला, ए, चल निघ. असं नाहीये. काय म्हणसाल तुम्ही? द्वारकेचा राणा
पांडवा घरी.
एक शब्द सुद्धा इकडे तिकडे करता येत नाही माऊलीच्या हरिपाठातला. काय ज्ञानेश्वरी माझ्या माऊलीची. माझ्या माऊलीच्या मुखातून पहिला शब्द बाहेर पडला, ओम नमोची अध्याय. ओम शब्द बाहेर पडला माझ्या माऊलीच्या मुखातून. तुम्हाला सांगून जातो बर का दादा, परमार्थ टाइमपास नाही, गंमत नाहीये. माझं काम आहे तुम्हाला सांगणं. जर परमार्थ शुद्ध अंतकरणाने केला नाही, शुद्ध मनाने केला नाही, कुत्र्यासारखी अवस्था होईल शेवटला. विठ्ठल,
विठाला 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 विठाला
कुत्र्यासारखी अवस्था होईल. नाक मुख गळू लागले, लाळ आणि शेंबूड, श्वानापरी गत झाली अवघी गती.
अवघी
तू लोकांना फसवशील, समाजाला फसवशील, देवाला नाही. देव सहस्त्र डोळ्यानं तुमच्या माझ्याकडे पाहतोय. तुम्ही त्याच्याकडे पाहत नाही, तो तुमच्याकडे पाहतोय. तुम्ही काय करता, तुमचं काय कार्यक्रम चालू येतो. आ माझ्या ज्ञानेश्वरांच्या परमार्थाला तू पट्ट्या लावतो माणसा, तुला तिन्ही लोक जागा नाही मिळणार. विठ्ठल विठ्ठल. अरे ज्ञानोबारायांना त्रास देणारे माणसं होते, माणसं, जनावर नव्हते त्या टायमाला सुद्धा माणसाने त्रास दिलाय.
वा.
माधुकरी मागायला माझा माऊली ज्ञानोबा आळंदीमध्ये गेले तर या लोकांनी दरवाजे बंद केले, दरवाजे बंद केले, दरवाजे बंद करून टाकले. माझ्या माऊलीकडे पाहिल्यानंतर दार बंद केले बरं का बाबा. एखाद्या माऊलीपुढे हात जोडायचे, पाया पडायचे, द्या द्या माझी मुक्ता दोन दिवस झाले उपवाशी, काहीतरी वाढा, माझ्या ताईला द्या, माझ्या ताईला द्या, माझ्या माईला द्या. कुशाल त्या टायमाचे निर्लज्ज लोक दरवाजे बंद करीत होते. दार लावून घ्यायचे संन्यासाच्या कार्ट्या, तुझं तोंड पाहिलं तर आमचा दिवस वाईट जातो, अशी म्हणणारी अवलाद होती. विठ्ठल. अरे ज्ञानेश्वरांच्या जीवावर तुम्ही मोठे बर का, ज्ञानेश्वरांच्या जीवावर मोठे सगळे गायनाचार्य, सगळे मृदुंगाचार्य, पेटीवाला, विनयकरी, कीर्तनकार यांची मजा फक्त ज्ञानेश्वरांच्या जीवावर आहे. तू फक्त माझ्या ज्ञानेश्वरांचं नाव घेऊ नको, फक्त माझ्या तुकोबाचं भजन करू नको, तुला खुळखुळे वाजवायला सुद्धा कोणी ठेवणार नाही बँडमध्ये. विठ्ठल.
गुळकुळे वाजवायला सुद्धा तुला कुणी ठेवणार नाही, बँड वाजवायला सुद्धा नाही ठेवणार, तुझ्या पायात सुद्धा कोणी पडणार नाही. फक्त तू माझ्या ज्ञानोबाचं आणि तुकोबाचं भजन करतो म्हणून लोक तुला वारकरी म्हणतात. वारकरी तू मारेकरी असला तरी तुला काय म्हणतात? वारकरी. का? फक्त एकच भजन तुझ्या तोंडात आहे, ज्ञानोबा माऊली.
माऊली तुकाराम,
एवढं भजन केलं, एवढं भजन केलं, लोक तुला जिलेबी खाऊ घालत्या. मोकळ्या मोकळ्या एवढंच भजन करतो, लोक तुझ्या पाया पडताय, तुला बुका लावित्या, तुला नारळ देते, पाकिट देते तुला. बर का येंड्या, कुत्र सुद्धा विचारणार नाही, हुकणार नाही कुत्र सुद्धा. दिंड्या चालल्या, लोक लाडूची पंगत घालत्या, लाडूची. वारकरी आले, वारकरी आले, वारकरी आले. ये लाडू खात लाडू, याला काही समजत नाही घरी. बायका पोरं सांभाळती नाही, बॉम्ब मारती नाही. नुसतं ज्ञानोबाचं भजन करतो, लोक म्हणते वारकरी. हा म्हणतो साडू चल खाऊ लाडू. पंक्ती म्हणजे माझ्या ज्ञानोबारायाच्या जीवावर तू लाडू खातो? हा लाडू खातो? माझ्या ज्ञानोबाच्या जीवावर आळंदीमध्ये चाळीस लाख रुपये, पन्नास लाख रुपये गुंठा झाला. ज्या माऊलीला राहायला जागा दिली नाही आळंदीमध्ये, हुसकून दिला आळंदीच्या बाहेर, त्या आळंदीमध्ये माझ्या माऊलीच्या जीवावर चाळीस लाख रुपये गुंठा आहे, पन्नास लाख रुपये गुंठा आहे. मी तुम्हाला खरं सांगून जातो, मी असा शिपताऱ्या कीर्तनकार नाहीये, शिपताऱ्या नाहीये, उखाड्यातला नाही, आखाड्यातला आहे. त्यांना ठेवा. माणूस कडवा असावा, माणूस भडवा नसावा. विठ्ठल.
पैसा कमवण्याकरता कीर्तन करणारी अवलाद माझी नाहीये. तुम्हाला काय द्यायचं ते द्या, एक शब्द सुद्धा तोंडाने बोलणार नाही, किडे पडतील मला. ज्या माझ्या माऊलीला दोन टायमाला खायला दिलं नाही त्यांच्या जीवावर मी तोंडाला पैसे कीर्तनाचे मागायचे. आज लागलो माझ्या कीर्तनाला, आज लागलो. अशा लोकांचं कीर्तन ऐकणं सुद्धा पाप आहे, सांगून ठेवतो तुम्हाला. उपाशी ठेवलं माझ्या साधू संतांना, रक्ताचं पाणी होत, जीव तळतळ करतो, जीव तळमळ करतो. अरे त्यांची अवस्था तुम्ही काय लावली, त्यांची वाट लावली तुम्ही त्यांची. त्यांच्या जीवावर आज कीर्तनकार चार चाकाच्या गाडीमध्ये काचा बंद करून एसी लावून मजा करून राहिला. विठ्ठल, थोडीफार माधुकरी मागितली असेल माझ्या बाबा बापड्यांनो, अरे त्याच्या त्या माधुकरीमध्ये शेण कालवणारी अवलाद होती बरं का, शेण कालवणारी, त्यांची झोळी फाडणारी अवलाद होती. त्या माऊलीच्या जीवावर या महाराष्ट्रामध्ये या कीर्तनकारांनी कोट्यावधी रुपयाची उलाढाल सुरू केली आता या मितीला. विठ्ठल विठ्ठल.